नमस्कार मित्रांनो, साठ वर्षानंतर चोवीस जुलै दोन हजार पंचवीस ह्या तारखेला जो काही श्रावण महिना येणार आहे त्या श्रावण महिन्यामध्ये असा काही योग आहे की गेल्या साठ वर्षामध्ये हा योग आलेला नाही आहे. हा योग तुमच्यासाठी खूप खास आहे, कारण साठ वर्षानंतर अशा दिव्य योगायोग आता घडणार आहे, जेव्हा गुरुजींची कृपा काही विशेष राशींवरती होणार आहे. काही विशेष ज्या राशी आहे त्या राशींवरती अमृताचा वर्षाव होणार आहे. या राशींच्या आयुष्यात आनंद, समृद्धी, विवाह, धनलाभ आणि आनंदाची लाटच उसळणार आहे. मित्रांनो, जर तुम्ही बऱ्याच काळापासून एखाद्या चांगल्या बातमीची वाट पाहत असाल किंवा लग्नाचा तुमच्या आयुष्यामध्ये काही अडचणी असतील, करिअरमध्ये वाढ होत नाही किंवा आर्थिक परिस्थिती डगमगलेली असेल तर या श्रावण महिना तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी घेऊन आलेला आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण ह्या व्हिडिओमध्ये तुमच्या भविष्याची वाणी होणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार ह्या श्रावण महिना दरवर्षीपेक्षा वेगळा आहे, कारण ह्या श्रावण महिन्यामध्ये खूप असे चांगले चांगले योग आलेले आहे. यावेळी चोवीस जुलै दोन हजार पंचवीस या दिवशी आपला श्रावण महिना चालू होणार आहे. हा श्रावण महिनाच नाही तर हा आपल्यासाठी एक सणच आहे आणि तो सण आपण साजरा केला पाहिजे. परंतु यावेळी केवळ तारीखच नाही तर ग्रहांची सुद्धा स्थिती देखील खूप खास असणार आहे. सूर्य, बुध आणि शुक्र हे तिन्ही ग्रह कर्क राशीत एकत्र असतील. त्याचवेळी गुरु म्हणजेच गुरुदेव मिथुन राशीत विराजमान असतील. हा योगायोग खूप दुर्मिळ असतो आणि जेव्हा जेव्हा हे घडते तेव्हा तेव्हा काही विशेष राशींचा जे काही भाग्य आहे ते उजळून निघत असते. त्यापैकी या पाच राशींबद्दल आपण बोलूया ज्यांचे नशीब आता उजळणार आहे, ज्यांच्या आयुष्यात गुरुच्या कृपेने लग्नाची शक्यता निर्माण होणार आहे. अडकलेल्या लग्नां लग्नांची जी काही बाब आहे ती निश्चितपणे मार्गी लागणार आहे. नोकरीत किंवा नवीन नौ नोकरीची आपण शोधत असेल तर ते सुद्धा यश तुमच्या पदरात पडणार आहे. व्यवसायात मोठा नफा मिळेल. आर्थिक परिस्थिती सुधारणार आहे. देवी महालक्ष्मीचे विशेष आशीर्वाद तुमच्यावरती असणार आहे. आणि हा सर्वात महत्त्वाचे म्हणजे मनाला शांती मिळेल, जीवनात स्थिरता येईल. जर तुम्ही ह्या राशींपैकी एका राशीचे असाल तर समजून जा की हा जो महिना आहे, जो श्रावण महिना आहे तो तुमच्यासाठी खूप खास आहे. तुमच्यासाठी जशी काही सोन्याची खाणच ओपन झालेली आहे.
पहिल्या क्रमावरती जी राश येते ती म्हणजे वृश्चिक. यावेळी गुरु गुरु जो आहे ना तो श्रावण महिन्यामध्ये वृश्चिक राशीच्या लोकांसाठी वरदान ठरणार आहे. साठ वर्षाच्या दीर्घ कालावधीनंतर असा एक अद्भुत योगायोग घडला आहे, जेव्हा तुमच्या नशिबाचे बंद दरवाजे भगवान विष्णू आणि देवी महालक्ष्मीच्या आशीर्वादाने उघडे होणार आहेत. या वर्षानुवर्ष अपूर्ण राहिलेले काम फक्त आता ह्या महिन्यामध्ये तुमचं पूर्ण होणार आहे. तुमच्या मनामध्ये ज्या काही इच्छा आहे त्या पूर्ण होणार आहे. यावेळी गुरुच्या प्रभावाने तुमच्या वैवाहिक जीवनात सकारात्मक हालचाल दिसून येईल. ज्यांचे लग्न बऱ्याच काळापासून अडकले होते आता ते ते संबंध दृढ होण्याची शक्यता आहे. कुटुंबात आनंद असेल आणि दीर्घकाळापासून सुरू असलेले आर्थिक संकट संपण्याची चिन्हे सुद्धा दिसत आहे. यावेळी तुमचे नशीब प्रत्येक पावलावरती तुमच्यासोबत उभे राहणार आहे. तुम्ही कोणतेही काम करू <clears throat> सुरू करत असाल तर तो व्यवसाय करण्यासाठी आत्ताचा जो काळ आहे तो एकदम योग्य आहे. तुम्हाला तुमच्या वाटचालीमध्ये यश प्राप्त करून देणारा आहे. हा काळ फक्त नफा आणि धनसंपत्ती प्राप्त करण्याचा आहे. परदेशात जाण्याचा सुद्धा विचार करत असाल तर ते सुद्धा स्वप्न तुमचं पूर्ण होणार आहे. तुमचे कष्ट आता फळात आले आहे. तुम्हाला जीवनाच्या प्रत्येक जी गोष्ट मनात ठरवली आहे ते साकारमुक्त झालेले दिसून येणार आहे. तुम्हाला तुमच्या पालकांचा पाठिंबा आणि आशीर्वाद मिळणार आहे, ज्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल. तुमच्या आत एक नवीन ऊर्जा संचार होईल, जे तुम्हाला मोठे निर्णय घेण्यास मदत करेल. नोकरी करणाऱ्यांना नवीन नोकरीची ऑफर नक्कीच येणार आहे. दुसरीकडे विद्यार्थ्यांना परीक्षेत किंवा स्पर्धा परीक्षेमध्ये चांगले यश प्राप्त होईल. घरातील वातावरण शांत आणि आनंददायी असेल, ज्यामुळे मानसिक संतुलन राखले जाईल. आर्थिक दृष्टिकोनातून वेळ फायदेशीर राहील. गुंतवणूक फायदेशीर ठरणार आहे. त्यामुळे तुम्ही जर कुठे गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर नक्की करा. विशेषतः जर तुम्ही शेअर बाजार, रिअल इंडस्ट्री आणि कोणत्याही भागीदारी काम करत असाल तर त्याचे चांगले परिणाम तुम्हाला दिसून येणार आहे. लॉटरी किंवा अचानक पैसे मिळण्याची शक्यतासुद्धा तुम्हाला या महिन्यामध्ये खूप आहे. श्रावण महिन्याच्या या शुभ प्रसंगी जर तुम्ही सहलीचे नियोजन करत असाल तर ती सहल आनंददायी आणि लाभदायी ठरेल. याशिवाय जीवनात काही शुभ बातम्या मिळण्याची सुद्धा शक्यता आहे. काही शुभ काम, नवीन सुरुवात, कौटुंबिक कार्य होऊ शकतात. एकंदरीत हा काळ तुमच्यासाठी तुमच्या आयुष्याचा एक नवीन अध्यायाची सुरुवात घेऊन येणार आहे. आतापर्यंत जे काही दुःख सहन केले ते विसरून एक नवीन सुखाची सुरुवात तुमच्या आयुष्यामध्ये होणार आहे.
आता दुसऱ्या क्रमांक क्रमांकाची जी राशी आहे ती राशी मीन आहे. मीन राशीला सुरुवात करण्याआधी कमेंटमध्ये सहा सहा असे नक्की टाईप करा. मीन राशी मीन राशीला हा श्रावण महिना खूप सुवर्णकाळ घेऊन येत आहे. साठ वर्षानंतर जेव्हा ग्रहांच्या हालचाली पुन्हा बदलत असतात तो दुर्मिळ योगायोग ह्या राशीला आलेला आहे. तेव्हा मीन राशीच्या लोकांवर विशेष आशीर्वादात आशीर्वाद होणार आहे. या गुरुपौर्णि पौर्णिमा झाल्यानंतरच या राशीचं जे भाग्य उदय उजळायला सुरुवात झालेली आहे आणि येत्या श्रावणात तर त्याचा दुप्पट तिप्पट पटीने फायदा या राशीला होणार आहे. या राशीचा मानसिक ताणतणाव जो आहे तो निघून जाणार आहे. तुमचा आत्मविश्वास अधिक दृढ होणार आहे. जुना प्रकल्प असो किंवा नवीन प्रकल्प असो, तुम्ही त्यावर पूर्णपणे ऊर्जेने काम करत असाल तर त्यामध्ये तुम्हाला यश निश्चित प्राप्त होईल. व्यवसायात नफा मिळण्याची दाट शक्यता आहे. जर तुम्ही कोणतेही काम करण्याची तयारी ठेवत असाल तर ते काम यशस्वी होणार आहे. तुम्ही कुठे गुंतवणूक केली असेल तर त्या गुंतवणुकीचा डबल नफा तुम्हाला आता मिळणार आहे. तर आता त्याचे फळ मिळवून घेण्याची ही सुवर्ण संधी तुम्हाला प्राप्त झालेली आहे. नोकरी करणाऱ्या लोकांसाठी हा काळ व्यावसायिक प्रगती आणि कुटुंबाकडून मिळालेल्या पाठिंबाने भरलेला असणार आहे. बॉस आणि वरिष्ठ अधिकारी तुमच्या मेहनतीची प्रशंसा करतील आणि तुमची प्रतिमा मजबूत होण्यासाठी तुम्हाला ते आत्मविश्वाससुद्धा देतील. केवळ माता लक्ष्मीचे विशेष आशीर्वाद तुम्हाला ह्या महिन्यामध्ये मिळणार आहेत. तसेच माता लक्ष्मीबरोबर भगवान विष्णूचा दिव्य आशीर्वाद तुमच्या आयुष्यातील अंधकार दूर करणार आहे. तीन राशींच्या लोकांसाठी असेही म्हणता येईल की आता प्रत्येक अडकलेले जे काम आहे ते तुमचे पूर्ण होणार आहे. तुम्हाला कुटुंबाचा पाठिंबा मिळेल, नातेवाईकांसोबतचे जुने मतभेद संपतील आणि घरातील वातावरण हे सकारात्मक होणार आहे. तुमच्या बुद्धिमत्तेचे आणि चातु चातुर्यांनी जे काही काम केले आहे त्याची भरपूर अशी प्रशंसासुद्धा होणार आहे. तुमच्या आजूबाजूचे लोक जे तुमच्या आतापर्यंत नावं ठेवत होते तेच लोक तुमच्या पाया पडायला येतील. तुमच्या बोलण्याचा समोरच्यावर इतका प्रभाव होईल की तो तुमच्या बोलण्यामध्ये नकळतपणे अडकत जाईल. इतका प्रभावशाली हा महिना तुमच्यासाठी असणार आहे. मग ह्या महिन्याचा तुम्ही तुमच्या करिअरमध्ये, तुमच्या व्यवसायामध्ये नक्कीच फायदा करून घ्या. हा फायदा तुमच्या यशासाठी खूप हक्काचा ठरणार आहे. मीन राशीच्या सर्व लोकांनी या श्रावण महिन्याच्या वेळेस वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद घेणे खूप महत्त्वाचे आहे. तुमच्या घरामध्ये जे काही वडीलधारे आहे त्यांची सेवा करा. लक्ष्मी नारायणच्या भक्तीवरती लक्ष केंद्रित करा. लक्ष्मी नारायणाची भक्ती केली तर तुम्हाला हा महिना खूप शुभ ठरणार आहे. कमेंटमध्ये महालक्ष्मी नमः टाईप करायला विसरू नका. क्रमांक तीन, मकर.
ह्या श्रावण महिन्यामध्ये दोन हजार पंचवीस ही मकर राशीच्या लोकांसाठी वरदानापेक्षा कमी नाही. साठ वर्षानंतर ह्यावेळी असा दुर्मिळ योगायोग घडत आहे जेव्हा तुमच्या जीवनातील अडथळे आपोआप दूर होऊ लागतील आणि भाग्याच्या उदय दरवाजे उघड असे म्हणतील. या श्रावण महिन्यात देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचे विशेष आशीर्वाद तुमच्या राशीवरती पडणार आहे, ज्यामुळे तुमच्या जीवनाची दिशा आणि स्थिती दोन्ही बदलू शकतात. या शुभ योगाच्या प्रभावामुळे ज्या लोकांचे लग्न बऱ्याच काळापासून अडकले होते त्यांचे लग्न आता निश्चितपणे जुळून येणार आहेत. एवढेच नाही तर त्यांच्या मनाप्रमाणे त्यांचं लग्न जुळण्यास त्यांना मदत होणार आहे. विशेषतः जे लोक मानसिक तणावात, आरोग्य समस्या किंवा वारंवार अपयशाला झुंज देत होते त्यांना आता खूप दिलासा मिळणार आहे. गुरुच्या अमृत वर्षासोबतच तुमच्या आयुष्यात असा काळ सुरू होईल ज्या अर्थाने स्वर्ण चेहराच तुम्हाला दिसून येणार आहे. तुमचे काम अधिक वेगाने पूर्ण होणार आहे. जे जे अडलेले कामे होतील ते आता पूर्णताच जाणार आहे. अशा या राशींचे भविष्य या श्रावण महिन्यामध्ये उजळून निघणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला अजिबात विसरू नका. तसेच आपल्या स्वामी सेवा या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आणि तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ मन लावून ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो ही स्वामींचरणी प्रार्थना. Thank you.